नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणीसाठीची खुशखबर पाहणार आहोत. त्यांना 25,000 रुपये मिळणार आहेत अशी मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत घोषणा केली. त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री ajitpawar यांनी नुकताच विधानसभेमध्ये घोषणा केली की लाडक्या बहिणींना 10,000 ते 40,000 रुपयापर्यंत बँक लोन वाटप होणार आहे. त्या संदर्भातली आपण माहिती पाहणार आहोत. बघा, विकसित भारताच्या निर्माणासाठी विकसित महाराष्ट्राचा रोडमॅप ठरविणारा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री ajitpawar हे म्हणाले आहेत. बघा, त्याविषयी यामध्ये लाडक्या बहिणीविषयी मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली होती आणि त्या घोषणेच्या अनुषंगानं आपण सविस्तर बातमी पाहणार आहोत. त्यामध्ये लाडक्या बहिणींना कशा प्रकारे हे पैसे मिळणार आहेत याबद्दल ही माहिती आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी पुरेसा निधी निश्चितपणे देऊ हा विश्वास बहिणींना देत असल्याचेही मुख्यमंत्री ajitpawar यांनी सांगितले. सदर योजनेतून दरमहा 1500 रुपयाची थेट रक्कम महिलांना मिळत आहे. महिला सक्षमीकरणाचे एक मोठे पाऊल शासनाने उचलले आहे. म्हणजे जे विरोधक ही योजना बंद करण्याची अफवा पसरवत आहेत त्यावर त्यांनी भाष्य केले आहे की कुठल्याही प्रकारे ही योजना बंद होणार नाही. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे खाते उघडणाऱ्या महिलांना मुंबई बँक 10 ते 25 हजार रुपयापर्यंतची कर्ज देणार आहे. म्हणजे हे पैसे कर्ज स्वरूपातील असेल. लाडक्या बहिणींना जर कोणता छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल तर त्यांना रुपये 10,000 ते 25,000पर्यंत कर्ज हे फक्त महिला बँक मुंबई येथूनच देण्यात येणार आहे. म्हणजेच ही योजना केवळ मदतीचीच राहणार नाही, तर त्यामधून महिलाचे सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आपण आणखी एक पाऊल पुढे टोकाचे टाकण्याचे आवाहन त्यांनी केले. सुमारे 45,000 कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहेत. या माध्यमातून महिला सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला मोठे योगदान मिळेल असे राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले. यातून अनेक महिलांना अनेक छोटे मोठे उद्योगसुद्धा करण्यासाठी प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.